मी शिरीष गवस बोलतोय. खरं तर मी बोलतोय असं तुम्हाला वाटेल, पण आता माझा आवाज कधीच ऐकू येणार नाही. मी आता फक्त आठवणीत उरलोय, फक्त आठवणीत. तेही कायमस्वरूपीसाठी. मला एकदा पाहण्यासाठी तुम्ही सगळे, माझी सोनुली श्रीजा आणि पूजा, तुम्ही खूप आतुरलेले आहेत. पण आता एकदाही माझी झलकसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. म्हणून हे शेवटचं बोलून जातोय. मी शिरीष बोलतोय. होय पूजा, मी तुझाच शिरीष. मला माहिती आहे तू माझ्यावर खूप रागावली आहेस, कारण मी खूप लवकर तुला एकटं पाडलं ना. आपल्या श्रीजाची जबाबदारी तुझ्या एकटीवरच दिली. पण मला माफ कर गं. माझी वेळ झाली आणि मला जावं लागलं. इतक्या लवकर नव्हतं मला जायचं. अजून तुझ्यासोबत राहून गेलं, खूप काही जगायचं. पण काय करू, देवालाच तुझी आणि माझी साथ यापुढे मान्य नव्हती. म्हणूनच तो आपल्याशी इतका क्रूर वागला. माझ्या छोट्या श्रीजाचा देखील त्याने विचार केला नाही. तिच्यासाठी तरी मला अजून थोडे दिवस राहू द्यायचं होतं. असो, शेवटी सगळं त्याची इच्छा. लहानपणापासून तू माझ्यावर खूप प्रेम केलं. अगदी नववीपासून खूप आठवणी आहेत माझ्या तुझ्यासोबतच्या. मला तुला सांगताना देखील खूप जड जातंय, पण काय करू, आता त्याच आठवणींच्या आधारावर तुला जगावं लागेल. तू माझ्यावर नुसतं प्रेमच केलं नाहीस, तर माझ्या कठीण काळात माझा आधार झालीस. मला पावलोपावली साथ दिलीस. तू माझ्या आयुष्यात आलीस आणि तेव्हाच माझं जग अजून सुंदर झालं. पण आता आपल्या श्रीजासाठी तुला खंबीर राहावं लागेल. मला देखील खूप आठवण येते तुम्हा दोघांची. माझी श्रीजा, जिला मला मोठं होताना बघायचं होतं, तिचे सगळे लाड पुरवायचे होते. पण काही नाही, मी नसलो तर काय झालं, तू तिला आई आणि बापाचं दोघांचं प्रेम दे. खंबीर राहा, आता रडू नकोस. मी तुला पुन्हा कधीच दिसणार नाही, पण देवाकडे एकच प्रार्थना करेल की माझ्या श्रीजाला आणि पूजाला सगळे सुख दे, प्रेम दे. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की एकदाचा माझ्या श्रीजाला आणि तुला बघून हॉस्पिटलला जाईल आणि पुन्हा कधीच तुम्हाला डोळे भरून बघू शकणार नाही. किती खुश होती माझी श्रीजा तिच्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या कुशीत. पण आता मी तिला कधीच कुशीत घेऊन गोंजारू देखील शकत नाही. आई बाबांची काळजी घे. त्यांच्यासाठी आता फक्त तूच उरली आहेस. त्यांना सांभाळून घे. तूच जर खचून गेलीस तर त्यांना आणि श्रीजाला कोण सावरेल? श्रीजा बाळा, बाबा गेलाय ग तुझा. बाबा हा शब्द तुझ्या तोंडून ऐकायचं सुख देखील माझ्या नशिबी नव्हतं. तुझे बोबडे बोल ऐकायला मी तुझ्याजवळ राहिलोच नाही. मला तुझ्यासोबत खेळायचं होतं. मला अजून खूप काही करायचं होतं. रेड सोईल स्टोरीज फक्त एक चॅनल नव्हतं, तर ते माझं स्वप्न होतं, जे आता अधुरं राहिलं, ते देखील कायमस्वरूपीसाठी. पण पूजा, तू घाबरू नको, थांबू नको. तू त्या स्वप्नांसाठी जग.
माझं स्वप्न पूर्ण कर. मी आता या जगात नाही, पण माझ्या आठवणी, माझं प्रेम आणि माझी अधुरी स्वप्न ही सगळी अजून तुझ्याजवळच आहेत. तुम्ही सगळ्यांनी रेड सॉईल फॅमिलीने या प्रवासात मला आणि माझ्या पूजाला भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी तुमचा देखील खूप ऋणी आहे. माझ्या पूजाला आणि श्रीजाला देखील यापुढे असंच प्रेम द्या, त्यांना सांभाळून घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, पण थोडंसं थांबून जगा, स्वतःलाही वेळ द्या. ज्या चुका मी केल्या त्या तुम्ही करू नका. मी स्वतःला तितकासा वेळ दिलाच नाही, स्वतःच्या शरीराला ओळखलं नाही, कारण मला कल्पनाही नव्हती की आज वाटणारं छोटंसं डोकेदुखीचं दुःख उद्या माझं संपूर्ण आयुष्यच घेऊन जाईल आणि माझ्या पूजाला, श्रीजाला आयुष्यभरासाठी दुःख देऊन जाईल. आयुष्य खूप काही शिकवतं, तसं मलाही या आयुष्याने खूप काही शिकवलं, चांगले वाईट अनुभव देखील दिले. पण कधी कधी हेच आयुष्य अचानक संपतही, जसं की माझं संपलं. म्हणून थोडं थांबून जगा. Love you Pooja, love you बाळा श्रीजा आणि माझी रेड सॉईल फॅमिली, तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून भरभरून प्रेम. आणि हो आई बाबा, तुम्ही देखील स्वतःची काळजी घ्या. तुमचा शिरीष, तुमचा बाळ जिथे आहे तिथे सुखी राहील. शिरीष गवस आणि पूजा गवस एकमेकांसोबत वैवाहिक आयुष्यात खूप आनंदी होते. पण नियतीने त्यांचा हाच आनंद फार काळ टिकू दिला नाही. कोरोनामध्ये उद्ध्वस्त झालेलं आयुष्य त्यांनी पुन्हा सोबत मिळून सावरलं होतं आणि आपल्या जन्मभूमीत येऊन पुन्हा नव्याने सुरू केलं होतं. त्यातूनच सुरुवात झाली होती रेड सॉईल स्टोरीजची आणि त्यातूनच ते आपल्या मनापर्यंत, घरापर्यंत पोहोचले होते. त्यांचं साधंपण, संस्कृती मनाला भावणारी होती. अनेकांना हेवा वाटावा अशी त्यांची जोडी होती आणि त्यांचं काम पण काय माहीत, जी माणसं इतरांना आवडतात तीच देखील देवाला आवडतात. तुम्हा सगळ्यांनाच माहीत असेल, शिरीष दादा 1 ऑगस्टला केवळ त्यांच्या परिवाराला नाही तर आपल्याला सगळ्यांना पोरकं करून गेला. ब्रेन ट्यूमरमुळे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बऱ्याच दिवसांपासून डोकेदुखीने त्रस्त होते, पण त्याकडे गंभीरपणे त्यांनी लक्ष दिले नाही. ताण किंवा स्क्रीन टाईममुळे होत असेल असं त्यांना वाटलं, पण स्वप्नातही कल्पना केली नसेल की हीच डोकेदुखी त्यांच्या जीवावर बेतेल. थरथरत्या अंतःकरणाने त्यांच्या परिवाराने त्यांच्यावर 2 ऑगस्टला त्यांच्या मूळ गावी कोकणातील सासोली येथे अंत्यसंस्कार केले आणि ते कायमस्वरूपीचे अनंतात विलीन झाले. दादा, तुझ्या साध्याशा डोकेदुखीकडे तू थोडं जरी लक्ष दिलं असतं तर आज आम्हा सगळ्यांसोबत राहिला असता. तुझं लक्षात न येणारं दुखणं आयुष्यभरासाठी सगळ्यांना दुःख देऊन गेलं. भावा, तुला जाऊन आज 4 दिवस होऊन गेले, पण अजूनही विश्वास बसत नाही. अजूनही वाटतं तू फक्त काही दिवसांसाठीच गेला आहेस आणि लवकरच परत येशील.
शिरीष गवस यांचं जाणं सगळ्यांसाठीच अत्यंत वेदनादायक आहे. स्वप्नातही विचार केला नव्हता की असं काही घडू शकेल आणि आज न्यूज ऐकून देखील स्वतःवर विश्वास बसत नाही की ही व्यक्ती आपल्यामधून निघून गेली. पण काय जे सत्य आहे ते आपण बदलू शकत नाही. आज ते आपल्यामधून निघून गेले. आपण तर परके आहोत. फक्त थोड्या दिवसांच्या सोशल मीडियाच्या ओळखीमुळे आपल्याला शिरीष यांच्या जाण्याचं इतकं दुःख होत आहे. पण ज्या पत्नीने गेली कित्येक वर्ष ज्या व्यक्तीवर प्रेम केलं, ज्या आईवडिलांनी आपला आधार गमावला, त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल याची कल्पना करणं देखील खूप कठीण होते. कारण नियतीने असा खेळ खेळला ज्याचा स्वप्नातही विचार करवला जात नाही. ज्या दिवशी शिरीष घरून चांगलेच हॉस्पिटलमध्ये गेले असतील, त्यांनी कधीच विचार केला नसेल की ते पुन्हा त्यांच्या त्याच घरात ज्यामध्ये त्यांच्या इतक्या आठवणी आहेत तिथे ते परत येऊ शकणार नाही. आवडत्या आणि प्रेम करणाऱ्या माणसाशिवाय जीवन जगणं किती कठीण असतं हे फक्त तोच व्यक्ती समजू शकतो ज्याने आपल्या काळजाचा तुकडा गमावलेला असतो. देवा ईश्वरा, इतकाही तू निर्दयी होऊ नको की कोणाचं हसतं खेळतं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल. किमान त्या चिमुकलीचा तरी विचार करताना केला असता. तू इतका निष्ठुर कसा झालास? या व्हिडिओतून मी फक्त शिरीष गवस यांची वेदनादायी भावना मांडलेली आहे. एखादा माणूस कधीच बोलत नाही आणि हे मलाही माहिती आहे, पण निदान त्याच्या भावना आपल्याला कळू शकतात. त्याच भावना मी त्याच्या स्वरूपात तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. म्हणून कोणीही गैरसमज करून घेऊ नका. कोणाच्याही भावना दुखावणे हा या व्हिडिओचा अजिबात उद्देश नाही. शिरीष दादा, तुला भावपूर्ण श्रद्धांजली.